नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 27 वर्षापासून शेवगा या पिकामध्ये संशोधन करत आहे, शेवगा पिकाची शेती करत आहे. तर आजचा विषय असा आहे, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण दसऱ्याच्या मुहूर्त बनवत आहोत आणि गेल्या 8 दिवसापासून अनेक शेतकरी चे फोन आले, बरेचसे शेतकरी इथे भेट देऊन गेले आणि सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली की बाबा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये शेवगा लागवड केली तर चालेल का? आमच्याकडे मका आहे, सोयाबीन आहे, इतर काही पिकं आहे आणि हे पिकं काढल्यानंतर आम्हाला शेवगा लागवड करायची आहे. मग ह्या कालावधीत जर शेवगा आपण लागवड केली तर त्याला उत्पादन कसं मिळेल, कधी उत्पादन चालू होईल? त्यानंतर यावर्षी अगदी मेपासूनच पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची शेवगा लागवडीची इच्छा होती, पण सततच्या पावसामुळे जमीन तयार करता आली नाही, वेळेअभावी लागवडी करता आल्या नाही. तर अशा शेतकऱ्यांनी विचारणा केली की आता 15 ऑक्टोबर नंतर मान्सून पूर्ण संपेल, म्हणजे पावसाळा पूर्ण संपेल आणि मग ह्याच कालावधी जे आहे सोयाबीन निघून जाईल, मकाचं पीक निघून जाईल, काही शेतकऱ्यांना कांदा लागवड करायची, मग कांदा लागवडीबरोबर शेवगा लागवड करावी का, असे सगळे प्रश्न होते आणि त्या अनुषंगाने आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, शेवगा लागवडीचा जो उत्तम कालावधी आहे तो पावसाळा संपल्यानंतरच खरा कालावधी आहे, कारण पावसाळ्यामध्ये जे लागवडी झाल्या असतील जून जुलैमध्ये, तर त्या पिरियडमध्ये पाऊस असतो आणि जास्त पावसामुळे झाडांची खराब होण्याची शक्यता असते. मात्र आता पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यामध्ये अतिशय आल्हाददायक वातावरण असतं, समशीतोष्ण वातावरण असतं, खूप ऊन पण नसतं, खूप थंडी पण नसते आणि पाऊस तर नसतोच. तर अशा कालावधीमध्ये तुम्ही शेवगा लागवड चा जो कालावधी आहे हा अतिशय उत्तम आहे. आणि विशेषतः म्हणजे या 3 महिन्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जर आपण शेवग्याची लागवड केली तर याचा जो माल सुरू होतो सर्वसाधारण 15 मे नंतर होतो, म्हणजे मेपासून पुढे सुरू होतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का मेपासून पुढं मे, जून, जुलैपर्यंत, जुलै या कालावधीमध्ये त्याचं शेंगांचं उत्पादन तुम्हाला मिळालं आणि त्या पिरियडमध्ये शेवग्याचे रेट 60 रुपयापासून 60-70 रुपयापासून 100 रुपये किलोपर्यंत असतात. आता या जो व्हिडिओ आपण बनवतो तर आज 110 रुपये किलोचे रेट, 100 ते 110 रुपये किलोचे रेट आज पुणे मार्केट सकाळचेच आहे. तर शेतकरी म्हणून त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की झाडाची मर होत नाही, झाडं वेगाने वाढ होती, व्यवस्थापन चांगलं करता येतं आणि पुढे जानेवारीनंतर तर वातावरण अतिशय शुद्ध हेच होतं, जे व्यवस्थापन करता येते, तणांचा त्रास होत नाही. आणि शेवगा लागवडीबरोबर तुम्हाला इतर आंतरपिकं पण करता येतात. म्हणजे तुम्ही आता जे शेवगा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये शेवगा लागवड करणार आहे तर त्यामध्ये तुम्ही कोणतेही छोटे आंतरपिकं करू शकता. कांद्यामध्ये अतिशय उत्तम कांदा आणि शेवगा लागवड उन्हाळा कांद्याच्या आता लागवडी सुरू होतील, तर ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची त्यांनी कांदा आणि शेवगा एकत्र लागवड करू शकता. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही शेवगा लागवड कराल त्याच्यामध्ये कांद्याची लागवड करायची आहे. कांदा आणि शेवगा लागवड आपल्याला एकत्रित करता येते. ज्या वेळेला कांदा निघून जाईल, लागवड केल्यानंतर ज्या वेळेला कांदा निघून जातो त्यावेळेला शेवगा हे चं उत्पादन सुरू होतं, कारण शेवग्याचं रोप लावल्यानंतर 3.5-4 महिन्यामध्ये फुलं येतात आणि 5-6 महिन्यामध्ये शेंगाची विक्री करते. म्हणजे कांदा आणि शेवगा एकत्रित आपल्याला लागवड करता येते.
आणि कांदा आणि शेवगा एकत्रित लागवड करायची नसेल तर शेवगा आणि हरभरा बरोबर करता येतो. शेवगा लागवड करून त्यात हरभरा तुम्हाला करता येईल किंवा कोणतंही इतर पीक जे शेवग्याबरोबर तुम्ही लावू शकता. छोट्या उंचीचं कोणतंही पीक चालेल. उंच वाढणारे पीक शेवग्यामध्ये फक्त आंतरपीक म्हणून करून, उदाहरणार्थ बाजरी, ज्वारी, मका, भेंडी असं सोडून इतर पिकं तुम्ही करता. शेवगा आणि मिरची बरोबर करता येते. शेवगा लागवड केली की मध्ये बेड पाठवून त्याच्यात मिरची लागवड करता येते. असे वेगवेगळे आंतरपीक आपल्याला करता येतात. आंतरपिकातून उत्पादन वाढवतात आणि शेवग्याचे उत्पादन आपल्याला मिळतं. सर्वसाधारणपणे शेवग्याची जी लागवड होते ती 3 अंतरावरती लागवड होते. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं वर्णन केलेलं आहे. खूप मुरमाड जमीन असेल तर 10 बाय 5 फूट एकरी 900 झाडं बसतात. मध्यम जमीन असेल तर 10 बाय 6 फूट एकरी 750 झाडं बसतात. आणि तुमची भारी जमीन असेल, काळी कसदार जमीन असेल तर मग 12 बाय 6 फूट 650 झाडं बसतात. अशा पद्धतीनं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर पहिल्या 6 महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे प्रति झाड 10 किलो हे कमीत कमी पण झालं. तसं पहिल्या 6 महिने 15 आणि 20 किलोपर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं, पण 10 किलो कमीत कमी झालं आणि 700 झाडं धरले तर 7 टनाचं उत्पादन होतं. आणि सर्वसाधारणपणे त्याचा सरासरी बाजार हा 40-50 रुपयाचा पकडला तरी पहिल्या 6 महिन्यामध्ये आपल्याला 1 एकरमधून 2 लाख ते 3-3.5 लाखापर्यंत उत्पादन मिळून जातं. आणि या हिशोबाने आजचा हा व्हिडिओ देण्याचा मेन उद्देश होता. दुसरा भाग की ह्या वर्षीचे जे बाजारभाव आपण पाहिले त्या वर्षी संपूर्ण शेवगा शेतीला बाजार तेजीमध्ये गेलेला आहे. म्हणजे जी गेल्या वर्षी जेव्हा हंगाम सुरू झाला तेव्हा 350-400 रुपये किलो होता. उन्हाळ्यामध्ये 50 ते 60 रुपये किलो होता आणि जूनमध्ये परत तो 70, 80, 90, 100 रुपये गेला. आणि आता हा 1 ऑक्टोबर आहे. आज 1 ऑक्टोबरचे पुणे मार्केटचे आणि मुंबई मार्केटचे रेट हे 90 ते 110 रुपये किलोपर्यंतचे आहे. म्हणजे शेवग्याला सतत मार्केट आहे. हे कमी खर्चिक पीक आहे. आता तुम्ही पाहत असाल की ती आमच्या भागात सुद्धा खूप पाऊस झाला. प्लॉट बघा कसं ग्रीन आहे एकदम, कोणताही इफेक्ट झाला नाही, काही नाही, पूर्ण ग्रीन आहे. फुलं निघाली, इथं झाडं फुलं निघायला सुरुवात झाली. म्हणजे 15 ऑक्टोबर नंतर पावसाळा जेव्हा संपेल त्यावेळेला फुलं सुरू होतील आणि याचा हंगाम सर्वसाधारण 1 डिसेंबरपासून याचा हंगाम सुरू होतील. मग डिसेंबरमध्ये गेल्या वर्षाचा अनुभव जर पाहिला तर 350 रुपये 400 रुपये किलोचे रेट होते. पण सर्वसाधारणपणे 100च्या पुढे जरी किलोला रेट मिळाले तरी भरपूर पैसे शेवग्याचे इथे पासून होऊन जातात. म्हणून ज्या शेतकऱ्यांना शेवगा लागवड करायची आहे त्यांच्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्या ज्यांना रोपांची बुकिंग करायची ते पण खालील नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना मला प्रत्यक्ष भेटून चर्चा करायची तर ते बी खाली नंबर दिलेले याच्यावर संपर्क करा, माझी भेट घ्या. तुमच्या काही शंका असेल तर शंकाचं निरसन करा आणि शेवगा लागवड करायची असेल तर 50% ॲडव्हान्स भरून आमच्याकडे रोहित एक वाणाचे रोपे मिळतात. तर अनेक प्रत्येक व्हिडिओ मी रोहित एक वाणाची माहिती देत असतो, परंतु तरी पण ओझरती आणि शॉर्ट माहिती ह्यामध्ये देतो. रोहित हा देशातला नंबर 1 वाण आहे, कारण हा अधिकृतरित्या तयार झालेला वाण आहे. युनिव्हर्सिटीने ह्या वाणाला मान्यता दिली आणि देशातलं सर्वोत्कृष्ट वाण म्हणून याची शिफारस झालेली आहे.
म्हणजे हा काही बोगस वाण नाही इतर व्हरायटीसारखा, हा शुद्ध आणि युनिव्हर्सिटीने मान्यता दिलेला अधिकृत वाण आहे. आणि याची जे वैशिष्ट्य आहे की हा एकमेव असा वाण आहे की हा दोन भारतामधल्या देशातला हा एकमेव असा वाण आहे की हा दोन वेळेला उत्पादन देतो. इतर वाण एकाच वेळेला उत्पादन देतो. याचं लाईफ चांगलं आहे, 10 ते 12 वर्षाचं याचं लाईफ आहे. सरळ सरळ सांगायचं झालं तर याची शेंगाची जी लांबी 1.75 ते 2.25 फूट आहे. शेंगा गर्द हिरवा रंगाची आहे. आतला गर जो असतो तो पूर्ण मऊ असतो. आतली बी छोटी असते आणि बी अतिशय मऊ असते. इतर वाणाचे आपण पाहिलं तर खाताना शेंगा सगळ्या वातड वातड लागतात, आतली बी कडक असते. तसं रोहित एक वाण जो आहे हा पूर्णपणे गर चांगला आहे, गराचं प्रमाण चांगलं आहे. त्याच्यानंतर आतली भूमी बी आहे ती मऊ आहे, याची लांबी मध्यम आहे. त्याच्यानंतर दोन बहार याचे मिळतात, नोव्हेंबर ते फेब्रुवारी, मार्च ते जून. त्याच्यानंतर याचं लाईफ जे 10 ते 12 वर्षाचं, एकदा लागवड केली का 10-12 वर्षापर्यंत आपल्याला शेवगा बनायची गरज नाही. हा बुटका वाण आहे, म्हणजे खूप उंच उंच जात नाही, शेंगा काढायला त्रास होत नाही. याची जी पानं असतात, ही पानं जी आहे, ही पानांची सुद्धा शेतकरी, अनेक शेतकरी पानांची पण विक्री करतात, त्याचं मार्केट मिळतं. अनेकांनी पानांच्या लागवडीसाठी पण आमच्याकडून झाडं नेऊन प्लांटेशन केलेले आहे, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं मार्केटिंग करतात. यामध्ये पानांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, मिनरल्स मोठ्या प्रमाणात आहे. अनेक देशातले शेतकरी याची पानांची शेती पण करतात. काही शेतकरी जे शेंगा पण करतात, पानांची शेती पण करतात, त्यांना पण यापासून फायदा होतो आहे. पण पानांचं जे मार्केट आहे तुम्हाला स्वतःच्या बळावरती जर उपलब्ध होत असेल तर तुम्ही पानांची शेती करा. रेडीमेड मार्केट तसं काही नाही, शेंगांची शेती कुठं पण करू शकतो आपण. त्याच्यानंतर रोहित एक वाणाचं वैशिष्ट्य आहे, हा एक्सपोर्ट होतो दुबईमध्ये, सिंगापूरमध्ये, लंडनमध्ये एक्सपोर्ट होतो. गेल्या 15 वर्षापासून आम्ही पण एक्सपोर्टमध्ये होतो आणि एक्सपोर्ट करत होतो. यावर्षी आमचं क्षेत्र थोडंसं कमी झाल्यामुळे यावर्षी एक्सपोर्ट झाला नाही, पण लोक स्थानिक मार्केटला पण चांगला बाजार होता. मी ज्या वेळेला युरोपच्या अभ्यास दौऱ्यावर गेलो होतो, लंडन, पॅरिस, स्वित्झर्लंडमध्ये, तर तिथं सुद्धा शेवगाला चांगले बाजार आहे, चांगले डिमांड असं दिसतं. आणि आम्ही 15 वर्षापासून लंडनमध्ये एक्सपोर्टच करतो. म्हणजे ही व्हरायटी एक्सपोर्टला पण चालते, लोकलला पण चालते आणि टिकवण्याची क्षमता जास्त आहे. अगदी तोडल्यानंतर तुम्ही 5-6 दिवस घरात जरी राहिली तरी ही याची टिकवण्याची क्षमता चांगली असते. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे ह्या वाणामध्ये लाल शेंगांचं प्रमाण अजिबात नाही. अनेक जे आता आलेले व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये लाल शेंगांचं प्रमाण येतं, शेंगांचं व्हेरिएशन येतं. तसं रोहित एक हा पूर्ण शुद्ध वाण आहे, कारण हा निवड पद्धतीने बनवलेला वाण आहे, युनिव्हर्सिटीने मान्यता दिलेला वाण आहे. तर शेतकरी पण आजच्या व्हिडिओ एवढीच माहिती, ज्या शेतकऱ्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये लागवड करायची असेल ते खालील दिलेल्या स्क्रीनवरती नंबरवरती संपर्क करा. माझी भेट घेणार असेल तर वेळ घ्या, अगोदर फोन करा, नंबरवर, स्क्रीनवरच्या नंबरवर फोन करा, वेळ घ्या. आणि.